आज माननीय आमदार सत्यजितदादा तांबे, विधान परिषद सदस्य, पदवीधर मतदारसंघ नाशिक यांनी आजची जी आढावा बैठक ठेवली होती, यामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटना यांनी माननीय आमदार साहेब यांना निवेदन दिलेलं होतं आणि त्या निवेदनानुसार माननीय दादांनी दखल घेऊन आजची ही आढावा बैठक ठेवलेली होती. या बैठकीमध्ये शिक्षकांचे विविध प्रश्न, जे प्रलंबित प्रश्न होते, त्या संदर्भात दादांनी आढावा घेऊन आणि ते प्रश्न लगेच त्वरित मार्गी लावण्यासाठी प्रशासनाला तशा सूचना केल्या. आणि या बैठकीच्या वेळेस सर्व संघटना आणि त्या संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते आणि जिल्ह्याला जिल्हा परिषद स्तरावर जे जे प्रश्न शिक्षकांचे बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होते, त्या सर्व प्रश्नांचा आढावा माननीय दादांनी घेतला आणि त्या प्रश्नावर जे जे प्रश्न आहे त्या प्रश्नासंदर्भात आमच्या संघटनेचे विभागीय अध्यक्ष माननीय पृथ्वीबाबा सिरसाट हे त्यावर विवेचन करतील.
आज आदरणीय आमदार महोदय तांबे साहेब यांनी अतिशय सविस्तर सर्व विषयांवर चर्चा या ठिकाणी घडवून आणली. विशेष करून सर्वात महत्त्वाचा प्रश्न मुख्याध्यापक प्रमोशन. मुख्याध्यापक प्रमोशनच्या बाबतीत सर्व शिक्षक संघटनांना प्रशासनाने 20 ऑगस्ट ही तारीख दिलेली आहे. 20 ऑगस्टच्या आत मुख्याध्यापक प्रमोशन होईल. त्याचप्रमाणे पदवीधर प्रमोशनसुद्धा 5 सप्टेंबरच्या आत आम्ही करू, अशा पद्धतीची ग्वाही सर्व शिक्षक संघटनांना या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने, शिक्षण प्रशासनाने दिलेली आहेत. विशेष करून निवड श्रेणी टप्पा 2 याचे ज्या तालुक्यांचे प्रस्ताव जमा होत आहेत, बाकीच्यांचे जमा व्हावेत आणि ते लवकरात लवकर तोही विषय मार्गी या ठिकाणी लागणार आहे. चट्टोपाध्याय वेतन श्रेणीच्या बाबतीत काही तालुक्यांचे प्रस्ताव मंजूर झालेत, काही तालुक्यांचे राहिले, ते येत्या 3 ते 4 दिवसात ते प्रस्ताव मार्गी लागणार आहेत. विशेष करून सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी आदरणीय तांबे साहेबांच्या माध्यमातून एक स्तर पदोन्नतीचा जो 29 फेब्रुवारी 2024चा GR आहे आणि ज्याप्रमाणे नंदुरबार झेडपीने सर्व एक स्तर वेतन श्रेणी लागू केली, त्याच पद्धतीने नाशिक जिल्ह्यालाही ती लागू व्हावी यासाठी स्वतः आमदार महोदय आग्रही होते आणि तशा सूचना त्यांनी या ठिकाणी शिक्षणाधिकारी महोदय यांना दिलेल्या आहेत. त्याच वेळेस प्रोत्साहन भत्तासुद्धा 1500 रुपये करता यावा, करण्यात यावा अशा पद्धतीच्या सूचनासुद्धा या ठिकाणी देण्यात आल्या आणि त्याप्रमाणे कारवाई आम्ही करू असं या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने सर्व शिक्षक संघटनांना आश्वासित केलेले आहे. विशेष करून विनंती बदल्या हा एक जो महत्त्वाचा मुद्दा आहे, विनंती बदल्याच्या मुद्द्यावर या ठिकाणी सगळ्या प्रारूप याद्या तयार झालेल्या आहेत.
व मुख्याध्यापक प्रमोशन नंतर लगेच 20 ऑगस्टच्या आत मुख्याध्यापक प्रमोशन झाल्यानंतर विनंती बदल्या होतील. आणि त्याचप्रमाणे जे 54 लोक 12वी सायन्स झालेले होते, त्यांना रिव्हर्शन घ्यायचं आहे, त्यांची फाईल या ठिकाणी साहेबांकडे आहे, ती सुद्धा त्या लोकांना सुद्धा पदस्थापना दिली जाणार आहे. विशेष करून आंतरजिल्हा बदलीचे जे शिक्षक आहेत, जे 4 महिन्यापासून शाळांवर आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा अजून पगार चालू नाही, पदस्थापना दिली नाही, त्यांच्याकरता सुद्धा येत्या 20 ऑगस्टपर्यंत त्यांनाही पदस्थापना दिली जाणार आहे. DCPS धारकांचीही फाईल या ठिकाणी मार्गी लागणार आहे. व सर्वात महत्त्वाचा मुद्दा मेडिकल बिल, मेडिकल बिलावर या ठिकाणी सविस्तर चर्चा करून अक्षरशः आर्थिक विभागावर ताशेरे ओढण्यात आले की तुम्ही पैसे परत का पाठवले, तर 39 बचा हा मुद्दा फार लागू न करता त्या लोकांना तो न्याय मिळावा अशाही पद्धतीच्या सूचना या ठिकाणी आदरणीय तांबे साहेबांनी दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने MSCITच्या मुद्द्यावर सुद्धा या ठिकाणी सविस्तर चर्चा झाली. विविध प्रश्नांवर अतिशय सकारात्मक चर्चा या ठिकाणी घडवून आणण्यात आली आणि आदरणीय तांबे साहेबांनी सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करून जिल्हा प्रशासनाला तात्काळ या विषय मार्गी लावावेत अशा कडक सूचना दिलेल्या आहेत. आणि शिक्षक संघाच्या या सगळ्या या आमंत्रित नियोजन बैठकीला खरोखर या ठिकाणी यश आलेलं आहे आणि नक्कीच 20 ऑगस्टपर्यंत हे सर्व प्रश्न मार्गी लागतील. आणि जर तसे लागले नाहीत तर शिक्षक संघ 20 ऑगस्ट नंतर या ठिकाणी जिल्हा परिषदेसमोर उपोषण करणार आहे, अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा राहून गेला की यामध्ये 2016 नंतर ज्यांची MSCITची वसुली झाली असेल त्या सगळ्यांची वसुली शासनाने तात्काळ परत करावी या अशा पद्धतीचा एक निर्णय आजच्या या बैठकीमध्ये झालेला आहे. दुसरी गोष्ट, 268 लोकांचे DCPS to GPFचे जे प्रस्ताव जे होते त्यांच्या खात्यावरती सदर रक्कम जमा झालेली नसून ती रक्कम तात्काळ अदा करण्यासाठी शासनाला त्यांनी कमिटमेंट करायला लावलेलं आहे आणि 5 सप्टेंबरच्या आत सर्व नियुक्त्या दिल्या जाणार आहेत हेही शासन स्तरावर त्यांनी कळवलेलं आहे. अंतिम डेडलाईन ही 5 सप्टेंबरच आहे. याच्या आत आंतरजिल्हा बदलीने आलेले मुख्याध्यापक प्रमोशन, पदवीधर प्रमोशन हे आणि कंत्राटी पैसा भरती. याच्यामध्ये अजून एक नियोजन त्यांनी असं सांगितलेलं आहे की मुख्याध्यापक प्रमोशन करत असताना त्यांनी लवकरात लवकर कसं करता येईल ते सांगितलेलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.